हरी हा माझा प्राणविसावा प्राणविसावा, उघड्या मिटल्या नयनांना प्रिय दर्शन नित्य दिसावा. अशा या अरुणा ढेरे यांच्या शब्दांप्रमाणे सर्वांना हवाहवासा वाटणारा, सर्वांना आपलंसं करणारा krishna. या कृष्णावर कुणी कुणी भक्ती केली नसेल, सर्वांनी केली. अर्जुनाला गीता सांगणारा krishna, द्रौपदीची भावासारखी काळजी घेणारा krishna, राधिकेचा प्रेमळ krishna, मीरेचा निर्गुण निराकार krishna, सुदाम्याचा मित्र krishna, अशी ही त्याची अनेक रूपे आहेत. संतांनाही त्याच्या कर्तृत्वाचं, त्याच्या लीलांचं, त्याच्या गुणांचं कौतुक होतं. म्हणून आजही आपल्याला संतांच्या कृष्णावरील अनेक रचना पाहायला भेटतात. असा हा आपल्या सृष्टीत चिरंतन टिकलेला krishna, आपल्या सृष्टीत चराचरात चैतन्य रूपाने विराजमान असलेला krishna. या कृष्णावर सर्वांनी भक्ती केली, पण मीरेसारखी भक्ती फक्त मीरेनेच केली. ती म्हणते, मेरे तो गिरधर गोपाल दुसरा न कोई. तिने आपल्या एका देवाला, एका कृष्णाला आपलं मानलं आणि पहिल्या श्वासापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत फक्त आपल्या कृष्णाची भक्ती केली. त्यासाठी तिने आपलं घरदार, कुटुंब, माता-पिता, सगळे संबंधी या सर्वांचा त्याग केला. तिची ही त्यागाची, समर्पणाची भावना मनाला खूप काही शिकवून जाते. असा हा krishna जो सर्वांच्या प्रेमास पात्र आहे, सर्वांच्या प्रेमाची, करुणेची, कोमलतेची अशी ही मूर्ती जिची आपण काही दिवसांपूर्वीच जन्माष्टमी साजरी केली. या जन्माष्टमीनिमित्त मी आपल्या krishna देवतेला माझे वंदन करते. धन्यवाद.